आज सोनू भाऊचा वाढदिवस आणि आज खरं म्हणजे वाढदिवस असा दैवयोग म्हणावा लागल की आज चातुर्मासातील शेवटची एकादशी आहे आणि ह्या चातुर्मासातील शेवटच्या एकादशीला सोनूभाऊंचा वाढदिवस म्हणजे दुधात शंकरा असा योग जुळून आला आहे. सोनूभाऊ यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं ठरलं तर सोनूभाऊ मूर्ती लहान आणि कीर्तिमान. जेव्हा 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 सोनू भाऊचा आणि माझा परिचय झाला तेव्हा तेव्हा सोनू भाऊ हे कायम प्रेमाने बोलत, कोणाला पण बोलतात ते प्रेमानेच. आणि कष्ट जर त्यांच्या आयुष्यात जर तुम्ही जर म्हणणार तर सदैव काम काम काम. 50 ते 60 असे जनावर आहेत त्यांच्याजवळ, म्हणजे त्याला आपण लक्ष्मी म्हणतो आपल्या भाषेत, आपल्या धर्माप्रमाणे. त्या लक्ष्मीची सेवा ते सदैव करत असतात. काम आणि राम याच्यातच त्यांचं जीवन चालतं. थोडाफार मित्र परिवार जेव्हा असतो त्यावेळेस त्या मित्र परिवारांना त्या भेटण्यासाठी संध्याकाळी 6-7 वाजेच्या दरम्यान ते 1-2 दिवसाच्या आडेकरी आडून येत असतात आणि भेटत असतात आणि त्यांच्या जीवनाविषयी ते विचारत असतात, सुख दुःख असं सोनू भाऊ काय विचारत असतात. शेती आणि मातीशी नातं जुळलेला सोनू भाऊ आज त्यांचा वाढदिवस आपण टेलर भाऊ यांच्या दुकानात अतिशय आनंद आणि हर्ष उल्हासात साजरा करत आहोत.
कितवा आहे ते बी सांगू.
आणि तो वाढदिवस सोनू भाऊंना विचारू आपण, कितवा वाढदिवस आहे सोनू भाऊ? नाही, जीवनात वयाच्या प्रमाणे
वय रे, वय.
वयात आता 35 वय.
35व्या वर्षाचा त्यांचा वाढदिवस आहे. आणि खरं योगायोग म्हणजे
35 वर्षात त्यांनी आगमन केलेलं आहे आता.
35व्या वर्षात त्यांनी आज आगमन करून 34व्या वर्षाला त्यांनी रामराम केलंय. आणि भगवान कृपेने त्यांना परमेश्वर यश, लक्ष्मी, धन, संपत्ती आणि आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.